हसुरचंपू येथील यशोदाबाई घोरपडे हायस्कूलमध्ये ज्ञानशिदोरी कार्यक्रम संपन्न. विद्यार्थ्यांनी गुरूंचा सन्मान राखावा, सचिन शिंदे यांचं मार्गदर्शन. ग्रंथदिंडी, ग्रंथप्रदर्शन आणि पुस्तक वाटपानं ज्ञानशिदोरी दिन उत्साहात. गडहिंग्लज तालुक्यातील हसुरचंपू येथील श्रीमती यशोदाबाई घोरपडे हायस्कूलमध्ये ज्ञानशिदोरी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं ग्रंथदिंडी, ग्रंथप्रदर्शन आणि पुस्तक वाटप कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षण सेवक पतसंस्थेचे संचालक सचिन शिंदे उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना सचिन शिंदे म्हणाले, विद्यार्थ्यांनी गुरूंचा सन्मान राखावा, कारण गुरु हेच आयुष्याचे दिशादर्शक असतात. ज्ञान हेच आपल्याला जीवनात यशाच्या मार्गावर नेणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रभारी मुख्याध्यापक TS सुतार होते, तर सरपंच प्रभावती बागी आणि शंकर नवाळे प्रमुख उपस्थित होते. प्रतिमा पूजन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शंकर नवाळे यांच्या हस्ते पार पडलं. ग्रंथदिंडीचं उद्घाटन सरपंच प्रभावती बागी यांनी तर ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन सचिन शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. विशेष म्हणजे शिंदे यांनी शाळेच्या ग्रंथालयासाठी 10,000 रुपयांची पुस्तकं भेट म्हणून दिली. संस्थेचे कार्याध्यक्ष प्राचार्य अभयकुमार साळुंखे यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शिक्षकांकडून मोफत पुस्तकं देण्यात आली. यावेळी रांगोळी स्पर्धा आणि महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमात AM Gurav, SS Kamble, AS Kamble, VM Naik, SM Koli, MS Mishrikoti, SJ Kamble, BP Yadav, AH Patharwat आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन NA Gaikwad यांनी केलं, तर आभार SR Thorat यांनी मानले. कार्यक्रमाला महिला पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ज्ञानशिदोरी दिनामुळे विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण झाली असून शालेय ज्ञानसंपन्नतेला चालना मिळाली आहे.